Supriya रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला आमरस कसा बनवतात ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, एक मी 3 आंबे घेतले, थोडीशी मिरी आणि थोडी गोड असल्यामुळे थोडीशीच साखर. आंबे खूप गोड आहेत, त्याची मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तिन्ही आंबे आता सोलून झालेले आहेत. आता मी त्याचा हाताने हळूहळू असा रस काढते. ताक करतो ती रवी आहे, त्याने आता मी सगळं चेचून घेणार, म्हणजे ते बारीक होतं चांगलं, एक जीव झालं पाहिजे ते, खायला पण मजा येते. आता मी त्यात स्वादापुरतं, म्हणजे टेस्ट चांगली यावी म्हणून मिरी थोडंसं आणि थोडीशी साखर असं त्याच्यात मिक्स करणार. झाला आपला आमरस तयार. गुठल्या दिसल्या तर त्या मोडून घ्यायच्या परत, एखादी गुठली असली तर राहू शकते. हा आमरस आता तयार झाला आहे. आता तुम्ही चपाती, पुरी किंवा असाच पण खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे पुढचे जे व्हिडिओ येतील ते तुम्हाला सहजपणे मिळतील.